माझं स्टिचिंग क्लास झाला आहे, त्यामुळे बघा मी असे त्याला लटकन्स वगैरे लावले होते. ह्याचं पण मी शॉर्ट्स तुम्हाला टाकेलच, तुम्ही बघ बघा नंतर. मी लटकन हाताने लावले आहेत आणि कशी दिसत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर नमस्कार मंडळी, welcome back to my channel. तर आज आहे Dussehra, त्यामुळे माझ्या प्रिय वायटी फॅमिलीला माझ्यातर्फे दशेऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर मंडळी, आजचा मी ब्लॉग असा आहे की आज मी जे काही करणार आहे म्हणजे आज असतो मम्मीला आणि भैयाला नऊ नऊ दिवसांचे नवरात्रीचे उपवास होते, त्यामुळे आज दशेऱ्याच्या दिवशी त्यांचा उपवास सुटत असतो. त्यामुळे मला करायची आहे स्वयंपाकाची तयारी. सोबतच आज घट बसलेले असतात, त्यामुळे देव वगैरे पण म्हणजे देवांना पण साफसुथरं करावं लागतं, म्हणजे त्यांना पण व्यवस्थित छान असे कपडे घालावे लागतात, नवीन कपडे घालावे लागतात, परत पूजा करावी लागते आजच्या दिवशी, दशेऱ्याच्या दिवशी, कारण नऊ दिवस पूजा नसते केलेली, फक्त माळा चढवत असतात. त्यामुळे आज देव्हारा म्हणजे मला पूर्ण आवरायचा आहे देवघर. आणि नंतर आज रांगोळ्या काढायच्या आहेत खूप छान छान अशा. सोबतच मी संध्याकाळी रेडी होणार आहे, आम्ही सगळे रेडी होऊ. परत मग आम्ही म्हणजे म्हणजे माझ्या आजी सासू आहेत त्यांचे पाया पडायला जावं लागतं, दर्शन घ्यायचे असतात आणि म्हणजे काका वगैरे सगळे सगळीकडे जायचं असतो, सगळ्यांचे पाया पडावे लागतात, सगळ्यांचा आशीर्वाद घ्यायचा असतो. त्यामुळे मला खूप सारी तयारी करायची आहे. आता वाजले आहे संध्याकाळचे चार आणि मला लागायचं आहे स्वयंपाकाला. तर एक एक करून मी आता सगळं करणार आहे. नंतर मला रांगोळी पण काढायची आहे, रेडी व्हायचं आहे, रुद्राला रेडी करायचं आहे, खूप सारी कामं आहेत. तर मी तुम्हाला सगळं दाखवेल, तर माझा ब्लॉग नक्की पहा आणि माझ्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा सबस्क्राईब करा आणि प्लीज विसरू नका सबस्क्राईब करायला, कारण तुम्ही व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब करत नाही. त्यामुळे प्लीज माझं जास्तीत जास्त चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा. तर चला मंडळी, मी लागते आता कामाला. तर पप्पांनी आणले आहेत झेंडूची फुलं आणि मम्मी आणि पप्पा करतायत हार. दारांना हे लावतात. आज दशेऱ्याचा खूप मान असतो ह्यांना, झेंडूची फुलं आणि अशोकाची पानं. आणि मी इथे थोडे सॉंग्स लावले आहेत देवीचे. रुद्र इथं झोपला आहे, टी व्ही बघत बसला आहे. आणि बघू शकता तुम्ही आता हार आमची रेडी झाले आहे आणि पप्पा लावतायत दारांना. आणि बघा इथे रुद्र पण किती काम करतोय, त्याला पण बनवायचे आहेत हार. तर मंडळी आमचे हार करून झाले आहेत आणि तुम्ही बघू शकता घरात बघा किती असे पाले आणि पान पानं आणि हे सगळं फुलं सगळीकडं पसरलेली आहेत. आता मी सगळं आवरून घेणार आहे, अगोदर पूर्ण साफसफाई करून घेईल. आणि बघू शकता तुम्ही हे दारांना आम्ही लावलं आहे असं.
हे हार लावले आणि दशेऱ्याला हारांना आणि या पानांना खूपच महत्त्व असतं. साईबाबाच्या फोटोला सुद्धा आम्ही हार बनवला आहे, बघू शकता तुम्ही. तर मी लावला आहे कुकर वरण भाताचा, सोबतच मी भात शिजवून घेतला आहे खीरसाठी. आता मी पीठ मळून घेणार आहे, थोडेफार भांडे आहेत ते मला लावायचे आहेत. तर चला मग. तर मंडळी मी लावणार आहे आता पायांना हा आलता. मला हा आलता खूप आवडतो. मी जेव्हा काही असे सण वगैरे असेल तेव्हा मी हा आलता नक्की लावते, कारण मला पाया पायांना खूपच असं छान दिसतो तो, त्यामुळे मी स्पेशल आणलेला आहे. आणि मम्मी मी आम्ही सगळे लावत असतो पायाला. तशी मेहंदी मी काढलीच आहे हाताला, तुम्ही बघू शकता. पण मला पायांना जास्तीत जास्त हा आलताच आवडतो, त्यामुळे मी आता आलता लावणार आहे. आणि तोपर्यंत कुकरचं म्हणजे भात पण शिजत आहे, तोपर्यंत चला मी हे लावून घेते. बघा, बघू शकता तुम्ही, मी आलता लावून घेतला आहे. बघा किती छान अशी पाया दिसतात त्याने. मला म्हणजे खूपच आवडतो हा आलता, त्यामुळे मी नेहमी लावत असते. मी बनवणार आहे खीर. तर चला मग खीरसाठी मी आता तूप आणि जो काही सा किशमिश वगैरे असतो ते काढून घेते. तर चला मग. तर मंडळी अजून कुकर होत आहे थंड खूपच, अजून पण त्याची शेपटी निघते, तर म्हणजे खूपच गरम आहे. तर तोपर्यंत मी बघते अजून काय काम आहेत ते करून घेते. तर चला मग, अजून तर भरपूर कामं आहेत. हे बघा मी डाळला फोडणी दिली आहे आणि माझी डाळ उकळत आहे आता. आता मी पीठ मळून घेणार आहे. तर मंडळी मी आता करणार आहे टेबल डेकोरेशन, म्हणजे थोडंफार इथे या ठिकाणी मी टेबल लावणार आहे, कारण येतात खूप साऱ्या वहिनी येतात पाया पडण्यासाठी मम्मी पप्पांचे, सोबतच भरपूर असे लोक येतात, मुलं छोटे छोटे लहान मुलं येतात, तर असं छान वाटतं घरी.
कल है सैटरडे, तो देखिए मैं लेके आ रही हूँ ये हनुमान जी की रूही, रुई के पत्ते।
तर मला ती इथं टेबल डेकोरेशन करायचं आहे.
वो उनकी माला बनाते हैं, उसके फूल, और हर टाइम सैटरडे के दिन वो पूजा में जाते हैं, हार बनाते हैं, उनके पत्तों पे लिखते हैं राम जय श्री राम।
तिथे मी हळदी कुंकूचं ठेवत असते दरवर्षी. तर म्हणजे हळदी कुंकू लावतात ज्या काही वहिनी वगैरे येतात त्यांना, काकूंना. तर मग चला मी थोडंफार आता डेकोरेशन करते.
आशीर्वाद से सब
नंतर मला बाहेर गल्लीत रांगोळी काढायची आहे, नंतर मग पोळ्या करायच्या आहेत, अजून खूपच कामं बाकी आहेत.
क्योंकि मुझे बनाने की चक्के रोटी।
तर मी चला लवकरात लवकर एक एक कामं करते. आणि हे बघा इथं मी अशी रांगोळी काढली आहे. अजून खाली पण मला काढायची आहे रांगोळी, पण मी दारासमोर अशी रांगोळी काढली आहे. आणि इथं मला थोडीशी फुलं वगैरे टाकायची आहे, ते मी संध्याकाळी थोड्या वेळाने टाकले टाकेलच. मी तुम्हाला रांगोळी दाखवते आता. हे बघा अशी रांगोळी मी इथे काढली आहे हॅप्पी दशेऱ्याची. आता मी खाली एक रांगोळी काढणार आहे, ते पण मी तुम्हाला दाखवेलच. तर चला मग मला आता थोडीफार तयारी करायची आहे नंतर.
इथे बघा, मी खाली गल्लीत अशी रांगोळी काढली आहे वेलकमची. कशी दिसत आहे रांगोळी. आणि हे बघा, मी देवाला नैवेद्य चढवला आहे, प्रसादाचं आमचं झालं आहे. आणि चला तर मी तुम्हाला दाखवते, टेबल डेकोरेशन माझं झालं आहे. असं डेकोरेशन, टेबल डेकोरेशन मी केलं आहे. आणि इथं भैया सोडतायत उपवास. भैया, कसं बनलंय?
एकदम छान.
<laughs> तर आता मी चालले आहे माझ्या रूममध्ये रेडी होण्यासाठी. तर चला मग. तर बघू शकता तुम्ही, मी रेडी झाले आहे. असा नेकलेस मी वेअर केला आहे आणि सोबतच ही एक ज्वेलरी आहे खालची आणि अशी वन पिन केली आहे साडीची. ही साडी मला मावशीने दिली होती राखीला. तर मी ब्लाऊज मी स्टिच केला आहे, कारण माझं स्टिचिंग क्लास झाला आहे. त्यामुळे बघा, मी असे त्याला लटकन्स वगैरे लावले होते. ह्याचं पण मी शॉर्ट्स तुम्हाला टाकेलच, तुम्ही बघ बघा नंतर. मी लटकन हाताने लावले आहेत आणि कशी दिसत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला मग मी जाते आता वरती, कारण तयारी करायची आहे आता. वहिनी वगैरे आले आहेत वाटतं वरती. तर चला मग मी निघते आता वरती. तर मी बाहेर जाऊन आले आहे, आजींचे काकांचे मी पाया पडून आले आहे, प्रसादाचं घेऊन आले आहे. आता फक्त जेवण बाकी आहे मम्मीचं माझं. तर आता आम्ही जेवण करू. आणि कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. माझ्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्ही माझा ब्लॉग बघतात पण कमेंट करत नाही, सबस्क्राईब करत नाही, तर प्लीज यावेळेस सबस्क्राईब नक्की करा. तर मी तुमच्यासाठी पुढचा ब्लॉग शॉपिंग ब्लॉग घेऊन येणार आहे, कारण आता आहे दिवाळी, दिवाळीची शॉपिंग आहे, तर मी तो ब्लॉगसुद्धा घेऊन येणार आहे. तर माझ्या चॅनलवर नक्की व्हिडिओज बघा, नक्की शेअर करा, लाईक करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत. Once again happy Dussehra. Bye bye guys, good night.